तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्मजीवनात सिद्धार्थ गौतमांच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणांपर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मजीवनात बौद्ध उपासक आणि उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्रपक्षीय पंधरावा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्णचंद्राचा प्रकाश स्पष्ट आणि शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत छत्तीस तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आब, तेज, वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपायकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहे. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार आणि प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. जगाच्या इतिहासात अश्विन पौर्णिमेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी बुद्धांच्या शिकवणुकीच्या प्रसार व प्रचाराचे नवे वार्षिक पर्व सुरू होते. खरे तर या दिवसाचे महत्त्व आषाढ पौर्णिमा या दिवसापासून सुरू होते. आषाढ पौर्णिमेला तथागत बुद्धांनी सारनाथ येथे पाच परिव्राजक भिक्खूंना सर्वप्रथम ज्ञानदान केले.
जगभर पसरलेल्या बुद्ध तत्वज्ञानाची सुरुवात या प्रकारे झाली. म्हणून हा दिवस जगभर बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा करण्यात येतो. त्या ज्ञानदानालाच धम्मचक्र प्रवर्तन असेही म्हणतात. त्यावेळी साठ जणांचा पहिला भिक्खू संघ निर्माण झाला होता. मानवाचे दुःख नाहीसे व्हावे, समता, मानवता अशा मूल्यांची प्रस्थापना व्हावी, आत्मा परमात्मा अशा अंधश्रद्धा नष्ट व्हाव्यात, यासाठी तथागत बुद्धांचा उपदेश, बुद्धाचे ज्ञान याचा प्रसार व प्रचार करण्यासाठी बौद्ध भिक्खू सर्व दिशांनी पायी फिरत असत. पावसाळ्यात मात्र त्यांना या कार्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागत असे. त्या काळी जंगल, नद्या, नाले, कच्चे रस्ते, पायवाटा, दगडगोटे, चिखल, पाऊस, वादळ वारा यांचा त्रास सहन करत ज्ञानदानाचे कार्य करीत फिरणे अत्यंत कठीण होते. अनेक जण यामुळे आजारी पडत. त्यामुळे तथागत बुद्धांनी वर्षावास ही संकल्पना रूढ केली. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील निवास. हा वर्षावास आषाढ पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन पौर्णिमेस संपतो. या कालावधीत भिक्खूंनी विहारात एकत्र राहावे, ज्ञान ग्रहण करावे, चर्चा व संवाद करावा अशा सूचना बुद्धांनी दिल्या. या काळात उपासक मंडळी विहारात भिक्खूंना भोजनदान करण्यासाठी जात. त्यानिमित्ताने ज्ञान ग्रहणसुद्धा करीत. भिक्खू संघाच्या वर्षावासाची अश्विन पौर्णिमेच्या दिवशी समाप्ती होऊन संघ धम्म प्रचार आणि प्रसारासाठी गावोगावी जाऊ लागले. याच वेळी तथागत न्यग्रोधारामात राहत होते. महाप्रजापती गौतमीने आपली संघ प्रवेशाची इच्छा भगवंतास सांगितली. भगवंतांनी त्यास नकार दिला. तेव्हा ती अश्रू ढाळीत निघून गेली. परंतु तिचा तो निर्धार कायम होता. जेव्हा तथागतांचे वास्तव्य वैशाली येथील कुटागाराच्या भवनात होते, तेथे महाप्रजापतीने आपल्या शाक्य कुळातील पाचशे स्त्रियांसह मुंडन करून पीतवस्त्रे धारण करून तथागतांसमोर पुन्हा तीच विनंती केली. महाप्रजापतीच्या मोठ्या अट्टाहासाने स्वतःबरोबर आलेल्या पाचशे स्त्रियांनाही तथागतास त्यांनीच दिलेल्या व्यावहारिक आठ नियमास मान्य करून स्त्रियांना संघात सामील करून घेण्यास भाग पाडले.
अश्विन पौर्णिमेस या भिक्खूंचा वर्षावास समाप्त होत असतो. तथागतांची शिकवणूक चरक भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजेच जा भिक्षूंनो चारी दिशांना जा, चारिका करा आणि बहुजन हिताचा बहुजन सुखाचा धम्म लोकांना द्या. याप्रमाणे भ्रमंती करण्यास भिक्खूसंघ पुन्हा नव्या उमेदीने सज्ज झालेला असतो. अशा प्रकारे तथागतांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे दरवर्षी या पौर्णिमेला भिक्खू चारही दिशांनी धम्मप्रचाराला व मानवजातीच्या कल्याणाला निघतात. या दिवशी भिक्खूंना नवीन वस्त्र अर्थात चीवर, आवश्यक वस्तू व भोजनदान केले जाते. तसेच सर्वांना खीरदान सुद्धा केले जाते. बौद्ध काळात हा अश्विनी पौर्णिमेचा वर्षावास समाप्तीचा उत्सव तेव्हापासून बौद्ध जगतात पवर्णा उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि या पौर्णिमेला सुद्धा खीरदान केले जाते. अश्विन शुक्ल दशमीला सम्राट अशोक यांनी धम्मदीक्षा घेतली होती. तेव्हापासून तो दिवस अशोक विजयादशमी म्हणून साजरा करण्यात येत असतो. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे एकोणीसशे छप्पन साली धम्मदीक्षा घेतली. तसेच त्यांनी त्याच दिवशी सुमारे आठ लाख अनुयायांना धम्माची दीक्षा दिली. यासाठी त्यांनी बावीस प्रतिज्ञा मुद्दाम तयार करून वदवून घेतल्या होत्या. या प्रकारे त्यांनी जनसामान्यांना धम्मदीक्षा देण्याचा विधी सुरू केला. या प्राचीन व अर्वाचीन धम्मक्रांतीनंतर पाच दिवसांनी अश्विन पौर्णिमा येते. हेही या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व होय. या दिवशी वर्षावास समाप्तीनिमित्त विहारांमध्ये प्रवचन, ज्ञानदान यांचे कार्यक्रम ठेवले जातात. घरोघरी उपोसथ व्रत, अष्टशिलाचे पालन, मित्र व स्वकीयांना खीरदान केले जाते. या दिवशी बुद्धांच्या शिकवणुकीच्या प्रसार व प्रचाराचे नवे वार्षिक पर्व सुरू होते.
तर फ्रेंड्स, Spiritual Lord Buddha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.